नाही, काही नाही झालं मला. मी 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 ठीक आहे.
दिसतंय ठीक आहात का नाही? बसा.
मला काही काय करताय? अहो राहू दे ना, मी सांगते ना, मला काही नाही झालंय.
दिसतंय मला तुम्हाला काय झाले काय नाही झाले. हात पुढे द्या.
अहो ऐका ना, नको नको, हे औषध मला काही गरज नाहीये, झोंबेल मला.
मी आहे ना फुंकर घालायला. हात द्या इथे.
अहो राहू राहू दे.
हात द्या. द्या इकडे.
धोक्यात तेव्हा
ठेवा.
वाट हरवली धोक्यात तेव्हा कसे भेटलो आपण सांग.
नात्यांच्या अवघड कोड्याचा कुणा कधी लागेना थांब.
Sorry sorry.
कुणाचा येईल हाती नाही कुठला नेम.
Lagnanantarhoilach prem.
Parth दादा शुद्धीवर यावा म्हणून देवळात हातावर जळता दिवा घेऊन उभी होती ती.
अजून तुला वाटतंय की काव्याच्या बाबतीत पुढे जाऊन पार्थला पश्चाताप होईल म्हणून?
निदान आता तरी काव्याबद्दलचं मत बदला.
माझा विश्वास बसत
Lagnanantarhoilach prem, जेव्हा श्रद्धेपुढे नियतीही झुकते आणि प्रेमाचा विजय होतो. नमस्कार प्रेक्षक हो, Lagnanantarhoilach prem मालिकेच्या आजच्या भागाने खरोखरच कमाल केली आहे. आजचा भाग म्हणजे भावनांचा एक असा कल्लोळ होता जिथे दुःख, आशा, त्याग आणि शेवटी प्रेमाचा विजय अशा सगळ्या रंगांची उधळण झाली. एका स्त्रीच्या श्रद्धेची ताकद काय असू शकते हे आजच्या भागाने दाखवून दिलं आहे. जिथे विज्ञान हात टेकतं तिथे प्रार्थना आणि निस्वार्थ प्रेम कसं चमत्कार घडवून आणतं याचा एक अविस्मरणीय अनुभव आज आपल्याला मिळाला. काव्याची तपश्चर्या फळाला आली. पार्थ मरणाच्या दारातून परत आला आणि जीवाच्या रूपाने तिच्या त्यागाला एक साक्षीदार मिळाला. चला तर मग या भावूक आणि तितक्याच धमाकेदार भागाच्या प्रवासाला सुरुवात करूया. काव्याची अग्निपरीक्षा आणि निसर्गाचं विघ्न. गोष्टीची सुरुवात होते मंदिराच्या शांत आणि पवित्र परिसरात, जिथे काव्या तिचं व्रत पूर्ण करत असते. पार्थच्या जीवासाठी तिने 100 दिवे लावण्याचा नवस केलेला असतो. एक एक करत तिने 97 दिवे प्रज्वलित केलेले असतात. मंदिराचा आसमंत त्या दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघालेला असतो. तिच्या चेहऱ्यावर एकच आस होती, एकच प्रार्थना होती, वजा पार्थ देशमुख बरे व्हावेत. पण नियती तिची परीक्षा पाहिल्याशिवाय कशी राहील? शेवटचे 3 दिवे बाकी असतानाच अचानक वातावरणात बदल होतो. सोसाट्याचा वारा सुटतो, आभाळात काळे ढग जमा होतात आणि एक एक करून ते पेटवलेले दिवे विझायला लागतात. हे पाहून काव्याच्या काळजाचा ठोका चुकतो. ती देवाला आर्त हाक मारते. तिचे डोळे पाण्याने भरून येतात आणि ती देवी आईला जाब विचारू लागते. अगं काय अशी करतेस देवी आई, का माझ्यासोबत असं वागतेस? पार्थ देशमुख बरे व्हावेत म्हणूनच मी हे सगळं करत आहे ना? मग तू माझ्या व्रतामध्ये हे विघ्न का आणतेस? का माझी परीक्षा बघतेस? तिला गुरुजींचे शब्द आठवतात. ही फक्त अग्निपरीक्षा नाही, तर एका सुवासिनीची सत्वपरीक्षा आहे. वारा वाढतच असतो आणि दिवे विझतच असतात. एका क्षणाला असं वाटतं की तिची सगळी मेहनत वाया जाणार. हॉस्पिटलमधील निराशा आणि मानिनीचा आक्रोश. इकडे मंदिरात काव्या निसर्गाशी झुंज देत असताना तिकडे हॉस्पिटलमध्ये पार्थ मृत्यूशी झुंज देत होता.
डॉक्टरांनी आपले सगळे प्रयत्न करून हात टेकलेले असतात. मॉनिटरवरच्या सरळ रेषेने जणू मृत्यूचा संदेशच दिला होता. डॉक्टरांनी जवळजवळ पार्थला मृत घोषितच केलेलं असतं. हा क्षण देशमुख कुटुंबासाठी एका मोठ्या आघातापेक्षा कमी नव्हता. मानिनीचा आक्रोश तर हृदय पिळवटून टाकणारा होता. विक्रम तिला सावरण्याचा प्रयत्न करत होते, पण तिचा धीर सुटलेला होता. माझा पार्थ, माझा मुलगा, असं म्हणत ती कोसळली होती. रम्या वसूच्या गळ्यात पडून रडत होती, तर मिथुनने डोक्याला हात लावला होता. पण या सगळ्यात नंदिनी मात्र पार्थजवळ बसून त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होती. ती रडत रडत म्हणत होती, पार्थ, असं नका करू. तुम्हाला जगायचंय. तुम्हाला काव्याबरोबर खूप सारे दिवस घालवायचे आहेत. प्लीज पार्थ, असे झोपून राहू नका. उठा पार्थ, तुम्ही असं नाही करू शकत. काव्यासाठी जगा, उठा. तिचे हे शब्द ऐकून कोणाच्याही डोळ्यात पाणी आलं असतं. सगळीकडे फक्त निराशा आणि दुःख पसरलेलं होतं. श्रद्धेचा चमत्कार आणि हातावरचा जळता निखारा. जेव्हा सगळे मार्ग बंद होतात, तेव्हा श्रद्धेचा मार्ग उघडतो. मंदिरात सगळे दिवे विझल्यानंतर काव्या खचून जात नाही. ती एक धाडसी निर्णय घेते. देवीसमोर असलेला कापूर ती उचलते आणि स्वतःच्या तळहातावर ठेवून पेटवते. जळत्या कापराच्या ज्वाळा तिच्या हाताला जाळू लागतात. वेदना असह्य होत असतात, पण तिच्या चेहऱ्यावर फक्त पार्थसाठीची प्रार्थना असते. डोळे मिटून ती फक्त पार्थच्या आयुष्याची भीक मागत असते. आणि त्याच क्षणी एक चमत्कार घडतो. ज्या क्षणी काव्याच्या हातावरचा कापूर तिच्या त्वचेला जाळत असतो, त्याच क्षणी हॉस्पिटलमध्ये पार्थच्या निष्प्राण शरीरात हालचाल होते. नंदिनीला त्याचा हात हलल्याचा भास होतो. ती ओरडते, पार्थने हालचाल केली. डॉक्टर धावत येतात, पुन्हा ऑक्सिजन आणि इतर मशिनरी लावतात आणि काहीच क्षणात पार्थचे ठोके पुन्हा सुरू होतात. डॉक्टर ही आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात, हे एक मेडिकल मिरॅकल आहे. जो माणूस शेवटचा श्वास सोडून निघून गेला होता, तो परत जिवंत होतोय. नक्कीच कोणाची तरी प्रार्थना फळाला आलीय. आणि विक्रम लगेच म्हणतात, ती त्याची बायको आहे. तिचीच प्रार्थना आज फळाला आलेली असावी. जीवाचं आगमन आणि सत्याचा सामना. त्याचवेळी पार्थची वाईट बातमी ऐकून जीवा देवाचा धावा करण्यासाठी त्याच मंदिरात पोचतो. तिथे पायऱ्यांवर लावलेले दिवे आणि मंदिरात हात जोडून उभी असलेली काव्या त्याला दिसते. पण जेव्हा तो जवळ जातो, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. काव्याच्या तळहातावर जळता कापूर असतो आणि ती वेदनेने विव्हळत असते. हे दृश्य पाहून जीवा स्तब्ध होतो. त्याला कळतं की पार्थसाठी काव्या कोणत्या थराला जाऊन त्याग करत आहे. तेवढ्यात नंदिनीचा फोन येतो. जीवा, लवकर ये, पार्थदादा शुद्धीवर आलेत, ते बरे झालेत. हा आनंद आणि समोरचं दृश्य पाहून जीवाच्या डोळ्यात पाणी येतं. तो आनंदाने ओरडतो, काय सांगतेस, पार्थदादा बरा झाला? आणि लगेच काव्याकडे वळून म्हणतो, काव्या, काय करतेस हे? दादा शुद्धीवर आलाय. काव्या, खरंच? हे ऐकताच काव्याला प्रचंड आनंद होतो आणि तिच्या हातातला कापूर खाली पडतो. ती देवीचे आभार मानते, पण वेदनेमुळे ती खाली कोसळते. जीवा तिला हॉस्पिटलला चल म्हणतो, पण मानिनीने घातलेल्या शपथेमुळे ती नकार देते. ती म्हणते, नाही जीवा, मी नाही येऊ शकत. मानिनी काकूंनी मला पार्थची शपथ घातली आहे.
यावर जीवाचा संयम सुटतो. तो एका भावाचं आणि एका मित्राचं कर्तव्य बजावतो. तो तिचा हात पकडतो आणि म्हणतो, तू इथे दादासाठी हातावर जळता निखारा घेऊ शकतेस, तर तिथे येण्यापासून तुला कोण अडवतंय? मी पाहतो कोण अडवतंय ते. आईला सुद्धा हे मान्य करावं लागेल. चल माझ्यासोबत. प्रेमाची फुंकर आणि मानिनीचा अहंकार. जीवा काव्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. त्याचा हातात काव्याचा हात पाहून सगळ्यांना, विशेषतः मानिनीला मोठा धक्का बसतो. पण जीवा कोणाचंच ऐकत नाही आणि काव्याला थेट पार्थच्या रूममध्ये घेऊन जातो. काव्याचा आवाज ऐकताच पार्थ डोळे उघडतो. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटतं. तो तिला पाहून उठून बसायचा प्रयत्न करतो. दोघांच्याही डोळ्यात पाणी असतं. तेवढ्यात जीवा पार्थला सांगतो, दादा, तुझ्या बायकोने तू बरा व्हावास म्हणून हातावर जळता निखारा घेतला होता. हे ऐकून पार्थला धक्का बसतो आणि त्याचं लक्ष काव्याच्या भाजलेल्या हाताकडे जातं. बाहेर जीवा मानिनीला सगळं सत्य सांगतो. तो म्हणतो, आई, आज तुला तुझा मुलगा परत मिळाला ना, तर त्याला फक्त आणि फक्त काव्या जबाबदार आहे. ती मंदिरात हातावर निखारा घेऊन उभी होती आणि तू त्याच मुलीला त्याच्याच जीवाची शपथ घातलीस. किती चुकीचं वागलीस तू. विक्रम आणि नंदिनीसुद्धा मानिनीला तिची चूक दाखवून देतात, पण मानिनीचा अहंकार तिच्या डोळ्यांवर पट्टी बांधून असतो. ती म्हणते, तुम्हाला काहीच माहिती नाहीये. जेव्हा पार्थला तिचं खरं रूप कळेल तेव्हा त्याला पश्चाताप होईल. इकडे रूममध्ये पार्थ काव्याच्या वेदनेने तळमळत असतो. तो तिच्या भाजलेल्या हातावर मलम लावू लागतो. काव्या नको म्हणते, अहो, ती क्रीम लावली तर झोंबेल ना मला. यावर पार्थ जे उत्तर देतो ते खरंच खूप सुंदर असतं. तो तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, झोंबलं तर मी आहे ना फुंकर घालायला. आणि तो तिच्या भाजलेल्या हातावर प्रेमाने फुंकर घालतो. हा क्षण म्हणजे त्यांच्या नात्यातील एक अत्यंत हळवा आणि प्रेमळ क्षण होता. जो माणूस मरणाच्या दारातून परत आला होता तो स्वतःच्या वेदना विसरून आपल्या बायकोच्या जखमेवर फुंकर घालत होता. यापेक्षा सुंदर प्रेम काय असू शकतं? आजचा भाग पाहिल्यानंतर काही प्रश्न मनात येतात. काव्याने एवढा मोठा त्याग केल्यानंतर तरी मानिनीचा तिच्याबद्दलचा गैरसमज दूर होईल का? पार्थला शुद्धीवर आल्यावर मानिनीने काव्याला दिलेल्या त्रासाबद्दल कळेल का? आणि कळल्यावर त्याची प्रतिक्रिया काय असेल? मानिनीच्या मनात काव्याबद्दल एवढा द्वेष असण्यामागे नक्की कोणतं कारण दडलेलं आहे? हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत रहा lagnanantarhoilachprem. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट्स आणि रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागाच्या रिव्ह्यूसोबत. पार्थ मरणाच्या दारातून परत आलाय आणि काव्याच्या प्रेमाचा विजय झालाय, पण हे नातं मानिनीला मान्य नाही. पुढच्या भागात शुद्धीवर आलेला पार्थ आता मानिनीला जाब विचारणार आहे. आई, जिच्यामुळे मी आज जिवंत आहे तिलाच तू माझ्यापासून दूर का करत होतीस? पार्थच्या या प्रश्नाने मानिनीच्या पायाखालची जमीन सरकेल. पण मानिनी गप्प बसणार नाही. सर्वांकडून एकाकी पडलेली मानिनी आता एक नवीन डाव खेळणार आहे. ती काव्याच्या चारित्र्यावर असा काही शिंतोडा उडवणार आहे की ज्यामुळे पार्थच्या मनातही संशयाचं बीज पेरलं जाईल.
एकीकडे पार्थ आणि काव्या हळुवारपणे जवळ येत असताना दुसरीकडे मानिनीचा अहंकार त्यांच्या नात्यात पुन्हा एकदा विष कालवणार का? काव्याच्या त्यागाला किंमत मिळणार की मानिनीचा द्वेष जिंकणार, हे पाहण्यासाठी.